झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आज आपण सर्वजण या जंगली महाराजांच्या आश्रमामध्ये, मठामध्ये महायोगाच्या साधनेच्या दृष्टीने एकत्रित आलेलो आहोत. परमपूजनीय नारायण काका ढेकणे महाराज यांनी जो संकल्प केला होता, सर्वेपि सिद्धियोग दीक्षिता भवंतु, आणि ही जी साधना आहे शक्तिपाताची, या साधनेमध्ये जसं माऊलींनी निवृत्तीनाथांना पसायदानाच्या दृष्टीनं ती विद्या सर्वांसाठी उपयुक्त कशी होईल, तसेच नारायण काका ढेकणे महाराजांनी ही शक्तिपात परंपरा, ही शक्तिपात विद्या पूर्वाभ्यासाच्या दृष्टीनं जनमानसासमोर मांडलेली आहे. दीक्षेसाठी भरपूर नियम आहेत, परंतु पूर्वाभ्यासाच्या दृष्टीनं महाराजांनी असं सांगितलेलं आहे की दुर्लभे भारत जन्महा. त्याच्यानंतर असंही सांगितलेलं आहे आचार्यांनी, एष योगस्य परमविधी, या पृथ्वीवर परमविधी जो आहे तो योग आहे. योग या शब्दाचा अर्थ सर्वांना माहीतच आहे, जीवा आणि शिवाचं मिलन, आत्मा आणि परमात्म्याचं मिलन, जीवत्वाकडून शिवत्वाकडे जाण्याच्या दृष्टीनं तो योग आहे. एकत्रित येणं म्हणजे योग. याच्यामध्ये परमपूजनीय नारायण काका ढेकणे महाराजांनी साधी सोपी संकल्पना आमच्या तुमच्या समोर मांडलेली आहे. याच्यामध्ये महाराज म्हणतात की करण्यामध्ये मीपणा आहे आणि होण्यामध्ये ईश्वराची इच्छा आहे. आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो, त्याच्यामध्ये काही गोष्टी सहज घडल्यानंतर त्याची बुद्धीही राहत नाही आपल्याला. आपण पुण्याला गेलो आणि पुण्याला येता येता आपल्याला सासवड लागलं, जेजुरी लागली आणि सहज आपण जेजुरीला जाऊन आलो. त्या गोष्टी सहज घडल्या आणि आपण होऊन करण्याच्या दृष्टीनं त्याही गोष्टीचा आपण गाजावाजा करतो की अमुक केलेला आहे, तमुक केलेला आहे, फलाने केलेला आहे, हे आहे, ते आहे. पण काका महाराजांचं असं म्हणणं आहे की होण्यामध्ये ईश्वराची इच्छा आहे. मग या ठिकाणी काका महाराजांनी चैतन्याची उपासना सांगितलेली आहे. उपासनेचा जरी अभ्यास केला तर याच्यामध्ये सुद्धा करण्याचाच विषय आहे. याच्यामध्ये महाराजांनी सांगितलं, हा जो पूर्वाभ्यास आहे या पूर्वाभ्यासाच्या द्वारे आपल्याला काय फायदा होईल, काय मिळेल नेमकं? तर आपल्या अंतरात असणारे जे आत्माराम आहेत, समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रामध्ये म्हणतात, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. त्या आत्मारामाची ओळख होण्यासाठी हे साधन आहे, त्या ईश्वराची ओळख होण्यासाठी हे साधन आहे. याच्यामध्ये प्रगती कशी आहे? ईश्वरी तत्व आतमध्ये अगोदरच आहे. ईश्वर हा मिळवण्याचा विषय नाही, हा अनुभवण्याचा विषय आहे. मग याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे ईश्वरावर एखादी उदाहरण आहे, एखादा मूर्तिकार मूर्ती करत असताना मूर्ती आतमध्ये तयार असते, पण त्याच्यावरचा जो काही भाग आहे नको तो निघून जातो हळूहळू आणि मूर्ती तयार होते आणि त्याचं दर्शन आपल्याला घडतं, ती अनुभवता येते. तसेच आपल्या या देहामध्ये आईच्या गर्भामध्ये असताना ती चैतन्य शक्ती सहस्त्राद्वारे आतमध्ये गेलेली आहे, ती या ठिकाणी धारा रूपाने आलेली आहे. गुरुकृपेनं ती राधा होते आणि राधा होऊन ती या ठिकाणी सहस्त्रदलमध्ये या ठिकाणी रासक्रीडा जी आहे भागवतामधील, ती खऱ्या अर्थानं जो अनुभव आहे तो या साधनेमध्ये खऱ्या अर्थानं अनुभव येतो बरं का, रासक्रीडेचा अनुभव. आणि ते सहस्त्रदलामध्ये गेल्यानंतर राधा आणि कृष्णाचं मिलन झाल्यानंतर या गोष्टीची अनुभूती येते आपल्याला की अरे आपल्या अंतरात कोण आहे आणि आपण कोण आहोत. याचं योग वासिष्ठ जो ग्रंथ आहे याच्यामध्ये सुद्धा फार सुंदर उदाहरण दिलेलं आहे की प्रभू रामचंद्रांनी आपल्या ऐन तारुण्य वयामध्ये तीर्थयात्रा केली. तीर्थयात्रा केल्यानंतर वैराग्य निर्माण झालं. वैराग्य निर्माण झाल्यानंतर त्यांनी ठरवलं विवाह करायचा नाही. दशरथांना प्रश्न पडला आता काय करायचं, म्हणून विश्वामित्रांना बोलवलेलं आहे. विश्वामित्रांना बोलवल्यानंतर काय प्रश्नाची उत्तरं विश्वामित्रांनी प्रभू रामचंद्रांची दिली. प्रभू रामचंद्र प्रश्न करत होते, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, अनुभव फार महत्वाचा. अनुभव जर नसेल तर सगळ्या गोष्टी फोल आहेत. मग याच्यामध्ये विश्वामित्र ऋषींच्या बोलण्याच्या दृष्टीनं प्रभू रामचंद्रांना ते ज्ञान जड व्हायला लागलं, कपाळाला आट्या पडल्या त्यांच्या. हे कुणी पाहिलं? वशिष्ठ ऋषींनी. वशिष्ठ पाठीमागं बसले होते, त्यांनी डोळे झाकले आणि प्रभू रामचंद्रांचा संकल्प केला, ए हृदयेची ते हृदयी घातले.
संकल्प केला आणि संकल्प केल्याबरोबर प्रभू रामचंद्रांनी भर सभेमध्ये डोळे झाकलेले आहेत. हे आपोआप घडलेलं आहे. स्वामी लोकनाथ तीर्थ महाराज म्हणतात, ये लेने देने की बात नहीं, हे होने पाने की बात है. ही अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि पंडित गोपीनाथ कविराजांचं हे वाक्य आहे, एक दफे जागृत हुई कुंडली शक्ती परशिव में प्रवेश किए बिना नहीं रहती. ती शांत बसत नाही जोपर्यंत त्या जीवाला शिवत्वाचा अनुभव येत नाही तोपर्यंत ती कार्य करत राहते. प्रभू रामचंद्रांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली, प्रश्न नाही. गुरु तर शांत होते आणि या ठिकाणी शिष्यही शांत, पण पूर्णपणे प्रश्नाचं निरसन झालं आणि प्रभू रामचंद्रांना खऱ्या अर्थाने कळालं की आपला अवतार कशासाठी झालेला आहे आणि त्यानुसार परत त्यांचं कार्य चालू झालं. हेच परमपूजनीय नारायण काका ढेकणे महाराजांनी पूर्वाभ्यासाच्या दृष्टीने सांगितलेलं आहे. जर हा पूर्वाभ्यास आपण जनमानसापर्यंत पोहोचवला तर या ठिकाणी ही 10 मिनिटाची साधना साधकाला शक्तिपात परंपरेकडे हळूहळू आणणारच, हे 100% सत्य आहे. आणि या शक्तिपात साधनेमध्ये परिपूर्ण नाथ महाराज एकनाथी भागवतामध्ये म्हणतात, शब्द संपला योग चालू झाला. आपोआपच या गोष्टी घडत आहेत. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये आपैसे हा शब्द वापरलेला त्यांनी भरपूर वेळा. या आपोआप होणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर लोकनाथ तीर्थ महाराजांचे एक वाक्य आहे की ही शक्ती जागृत झाल्यानंतर त्याचं नियंत्रण आणि मार्गदर्शन साधनेतूनच होतं. साधकाच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला साधनेतूनच मिळतात, परंतु निरंतरता पाहिजे, रोज नियमित साधन पाहिजे. आज साधन केलं आणि ठीक आहे आपण 2 दिवसांनी चला हे काम आलं ते काम आलं मग आपण नंतर करू, चला आता पुढच्या आठवड्यामध्ये करू, चला हे करू ते करू, असा अनुभव मिळणार नाही. लक्षात राहू द्या, असा अनुभव मिळणार नाही. मग या ठिकाणी काका महाराजांनी पूर्वाभ्यासाच्या दृष्टीने असं सांगितलं की शरीर ढिलं सोडा, डोळे झाका आणि आपोआप होणारा श्वासोश्वास. आता आपण बोलतोय, सर्वजण ऐकतोय, पण श्वासोश्वास कसा होतोय? आपोआप होतोय ना. याच्यामध्ये ना आपण प्राणायाम करायचा आहे किंवा श्वास घ्यायचा आहे सोडायचा, असलं काही करायचं नाही. हे आपोआप होणारी गोष्ट आहे, निसर्गवशात होणारी गोष्ट आहे. फक्त आपल्याला महाराजांनी एक काम सांगितलेलं आहे की आपोआप होणाऱ्या श्वासोश्वासाकडे लक्ष द्या. मग याच्यातून काय होईल? तर महाराज म्हणाले, पाठीच्या कण्यातून चैतन्याची लहर वर वर सरकेल आणि तुम्हाला त्याचा अनुभव येईल. सभोवतालचं दुष्ट वातावरण शांत होईल, आतमध्ये सकारात्मकता वाढेल, नकारात्मकता हळूहळू निघून जाईल.
या गोष्टी आपल्याला या साधनेतून 100% मिळतील असं महाराजांचं म्हणणं आहे. मग आता आपण खऱ्या अर्थानं किती जरी काय झालं थेरीच्या अभ्यासाच्या दृष्टीनं अभ्यास झालेला आहे, पण जरी एखादी भाजी बनवायची म्हणलं तरी या ठिकाणी झालेली आहे, ती माहिती झालेली आहे. आता आपण ती केली पाहिजे, त्याचा अनुभव घेतला पाहिजे. तर आपण आता 10 मिनिटं बसूया आणि 10 मिनिटं हा पूर्वाभ्यासाच्या दृष्टीनं बसू की फक्त आपोआप होणारा जो श्वासोश्वास आहे याच्याकडे लक्ष द्यायचंय, बाकी काही करायचं नाही. विचाराचा जो प्रवाह आहे तो मन मनाचं काम करतं. विचार थांबवायचा प्रयत्न करायचा नाही. जेवढं तुम्ही मनाला दाबाल तेवढ्याच उत्स्फूर्तेनं ते मन बाहेर येईल. मनाला जे विचार करायचे ते विचार करू द्या. आपलं काम आहे आपोआप होणाऱ्या श्वासोश्वासाकडे लक्ष द्यायचं, बस, बाकी काही करायचं नाही. आता आपण सर्वजण बसूया.
मोबाईल स्विच ऑफ करा.